नमस्कार. विचार करा, वर्गातलं शिकणं एखाद्या खेळासारखं इंटरेस्टिंग झालं तर? आज आपण अशाच एका जबरदस्त पद्धतीबद्दल बोलणार आहोत, जिगसॉ पद्धत, जी खरं तर शिक्षणाचे छोटे छोटे तुकडे एकत्र जोडते.
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, नाही का? असं कसं शक्य आहे की प्रत्येकजण एकाच वेळी शिकेल, पण शिकवेल सुद्धा? याच प्रश्नाचं उत्तर आहे जिगसॉ पद्धत. चला तर बघूया हे सगळं नक्की कसं होतं.
ओके, तर आज आपण काय काय बघणार आहोत? आधी ही वर्गातलं कोडं काय आहे ते समजून घेऊ, मग ही पद्धत नक्की चालते कशी ते पाहू, तिचे फायदे आणि तोटे काय आहेत, ती यशस्वी कशी करायची आणि मग शेवटी सगळं चित्र कसं दिसतं ते बघूया.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, वर्गातलं कोडं. आता हे नाव ऐकून वाटेल की हे काय आहे, पण नावाप्रमाणेच जिगसॉ म्हणजे जसे आपण पझलचे तुकडे जोडतो ना, अगदी तसंच इथे ज्ञानाचे तुकडे जोडले जातात.
म्हणजे बघा, सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक टीमवर्कवाली लर्निंग स्ट्रॅटेजी आहे. एक मोठा विषय घेतला जातो, त्याचे छोटे छोटे भाग केले जातात आणि मग प्रत्येक विद्यार्थी एका भागाचा एक्सपर्ट किंवा तज्ज्ञ बनतो. त्याची जबाबदारी काय, तर तो भाग आपल्या टीममेट्सना शिकवायचा. अगदी जिगसॉ पझलसारखं, प्रत्येकजण आपापला तुकडा आणतो आणि मग मिळून एक पूर्ण चित्र तयार होतं.
आणि गंमत म्हणजे ही पद्धत काही आजकालची नाहीये. ह्याची सुरुवात झाली होती 1971मध्ये. इलियट एरन्सन नावाच्या एका सायकॉलॉजिस्टनी अमेरिकेतल्या शाळांमध्ये मुलांमध्ये एकमेकांना मदत करण्याची आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याची भावना वाढावी म्हणून ही पद्धत तयार केली. आणि आज जगभरात ही पद्धत टीमवर्क आणि ॲक्टिव्ह पार्टिसिपेशनसाठी वापरली जाते. ओके, थिअरी तर समजले, पण ॲक्च्युली हे वर्गात होतं कसं? चला, आता आपण स्टेप बाय स्टेप बघूया की ही पद्धत काम कशी करते. आणि खरं सांगायचं तर याची प्रोसेस खूपच इंटरेस्टिंग आहे.
तर बघा, यात सहा महत्वाचे टप्पे आहेत. सगळ्यात आधी शिक्षक एका मोठ्या टॉपिकचे छोटे छोटे तुकडे करतात. मग विद्यार्थ्यांचे होम ग्रुप म्हणजे मूळ गट बनवले जातात. आता खरी गंमत सुरू होते. प्रत्येक होम ग्रुपमधला एक एक सदस्य एका तुकड्याचा अभ्यास करण्यासाठी एक्सपर्ट ग्रुपमध्ये जातो. तिथे ते आपापल्या टॉपिकमध्ये एकदम एक्सपर्ट होतात, चर्चा करतात आणि शिकवायची तयारी करतात. आणि मग ते परत आपल्या होम ग्रुपमध्ये येतात आणि आपापल्या टीमला तो टॉपिक शिकवतात. शेवटी शिक्षक सगळ्यांना एकत्र आणून शंका दूर करतात आणि विषय पूर्ण करतात. यामुळे काय होतं, प्रत्येकाला वाटतं की अरे, माझ्यावर एक जबाबदारी आहे आणि शिकण्यात एक वेगळीच मजा येते.
आता कोणतीही गोष्ट परफेक्ट नसते, बरोबर? तसंच ह्या जिगसॉ पद्धतीचंही आहे. याचे काही जबरदस्त फायदे आहेत, पण काही आव्हानंसुद्धा आहेत. चला, दोन्ही बाजूंवर एक नजर टाकूया.
बघा, फायद्यांची लिस्ट किती मोठी आहे. ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन, टीमवर्क, आत्मविश्वास सगळं काही वाढतं. कम्युनिकेशन स्किल्स तर आपोआपच सुधारतात. पण दुसरीकडे तोटेही आहेत. म्हणजे बघा, एखादा विद्यार्थी चुकीचं शिकवू शकतो, वेळ खूप लागू शकतो आणि हो, वर्गात थोडा गोंधळ तर होणारच. पण चांगली गोष्ट ही आहे की या सगळ्यावर उपाय आहेत.
तर मग प्रश्न हा आहे की या आव्हानांवर मात कशी करायची? ही पद्धत यशस्वी करण्यासाठी नक्की काय करायला हवं? चला, काही महत्त्वाच्या टिप्स बघूया.
यात सगळ्यात मोठा रोल आहे शिक्षकाचा. जेव्हा विद्यार्थी एक्सपर्ट ग्रुपमध्ये तयारी करत असतात, तेव्हा शिक्षकांनी त्यांच्यावर लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. मुलांना शिकवताना चार्ट्स किंवा चित्र वापरायला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि हो, सुरुवातीलाच अवघड विषय न घेता सोपे विषय घ्यावेत, म्हणजे सगळ्यांना सवय होईल. आणि एक महत्त्वाची गोष्ट, ग्रुप बनवताना हुशार आणि थोडे कमी हुशार विद्यार्थी एकत्र ठेवले पाहिजेत, जेणेकरून सगळे एकमेकांना मदत करतील. थोडक्यात, योग्य प्लॅनिंग आणि सुपरव्हिजन असेल तर ही पद्धत हमखास यशस्वी होते.
चला, आता आपण सगळ्या गोष्टी एकत्र आणूया आणि हे समजून घेऊ की ही पद्धत नक्की कुठे आणि का सगळ्यात जास्त प्रभावी ठरते. ही पद्धत खरं तर खूपच वर्सेटाईल आहे. म्हणजे विचार करा, इतिहास, विज्ञान, नागरिकशास्त्र किंवा अगदी भाषा, ज्या विषयांमध्ये खूप सारे वेगवेगळे भाग किंवा घटक असतात ना, तिथे तर ही पद्धत एकदम परफेक्ट काम करते. प्रत्येक जण एका पैलूवर लक्ष केंद्रित करतो आणि मग सगळं ज्ञान एकत्र येतं.
आणि हे जे वाक्य आहे ना, ते या संपूर्ण चर्चेचा सार आहे. योग्य नियोजन आणि मार्गदर्शनाने वापरल्यास ही पद्धत एक शक्तिशाली साधन आहे. हेच महत्त्वाचं आहे. फक्त एक ॲक्टिव्हिटी म्हणून नाही, तर व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर ही पद्धत खरोखरच शिकण्याचा अनुभव बदलू शकते.
आणि जाता जाता एक शेवटचा विचार. हा जो जिगसॉचा आयडिया आहे ना, तो फक्त वर्गापुरता मर्यादित नाहीये. जरा विचार करा, आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा समाजात अशा कितीतरी मोठ्या गुंतागुंतीच्या समस्या आहेत. आपण जर त्या समस्येचे तुकडे करून प्रत्येक भागासाठी वेगळे तज्ज्ञ नेमले आणि मग सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं, तर कितीतरी गोष्टी सोप्या होतील. विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?